तर आवाज ऐकूनच तुम्हाला असं वाटलं असेल की किती कुरकुरीत आणि किती क्रिस्पी झालेली असेल. ही कारल्याचे जे काप आहेत ते खूपच छान आणि खूपच क्रिस्पी झालेले आहेत, टेस्टलाही खूप छान झालेले आहेत. तर याच कारल्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. मी सुजाता, sujata's diaryमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कारली काही कोणीही इझी चिरू शकतं, त्यामुळे मी इथं कारली चिरलेल्याचा काही व्हिडिओ घेतलेला नाही. तर आपल्याला इथं दोन तीन कारली घ्यायची आहेत, त्यातल्या बिया वगैरे काढून घ्यायच्या आहेत आणि जे लांब लांब काप केलेले आहेत तसे काप करून घ्यायचे आहेत. थोडंसं मीठ लावून एक दहा मिनिटासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. तर मी त्या कारल्याच्या कापांना मीठ लावून घेतलेलं आहे आणि दहा मिनिटासाठी हे ठेवून देणार आहे. मीठ अगदी सर्व कारल्याला लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटामध्येच कारलं हे आपलं पूर्ण मऊ पडलेलं आहे आणि याच्यातील सर्व पाणी मी अशा प्रकारे दाबून दाबून काढून घेते, कारण पाणी याच्यातून काढून घेतल्यानंतर कारलं जास्त आपल्याला कडू लागणार नाही. तर अशा प्रकारे सर्व मी पाणी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकत असाल. तर पाणी याच्यातून पूर्ण निघून गेलेलं आहे. पाणी काढून झाल्यानंतर आपल्याला कारलं हे स्वच्छ पाण्याने अजून एकदा धुवून घ्यायचं आहे. तर मी त्या पाण्याने स्वच्छ धुवून घेते कारलं, म्हणजे जरा जरी कडवटपणा असेल तर तो निघून जाईल. तर पूर्ण कारलं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आपला नेहमीच प्रयत्न असतो की कारल्याची भाजी ही सर्वांनीच खायला पाहिजे, खूप पौष्टिक असते. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही ही कारलं बनवा, म्हणजे सर्वजण खातील. तर मी तर कारल्यामध्ये थोडंसं हळद घालून घेतलेली आहे, गरम मसाला घालून घेतलेला आहे, थोडंसं मीठ घालून घेते. त्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. तर मी तर थोडंसं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. कारल्याचे काप हे खूपच क्रिस्पी होण्यासाठी ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. एक ते दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही घातलं तरी चालेल. तर हे सर्व घातल्यानंतर आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण कारल्याला हा मसाला आपला कोट झाला पाहिजे. तर इथं सर्व मसाला मी कारल्याला लावून घेते. तर अशी कारल्याची भाजी जर केली तर लहान मुलेसुद्धा आवडीने खातात. तर अशाच वेगवेगळ्या पद्धतीने कारलं बनवायचं आणि म्हणजे आपली मुले देखील हे कारलं खाऊ शकतात. अगदी कारल्याचे कुरकुरे म्हटले तरी चालतील याला, एवढे छान क्रिस्पी होतात. किंवा कारल्याचे वेफर्सही म्हटले तरी चालेल, एवढे छान आपले हे फिंगर्स वेफर्स असतात ना बटाट्याचे, तशा प्रकारे हे कारल्याचे वेफर्स लागतात, खूप छान आणि खूप टेस्ट लागतात. तर मी एका साईडला कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, तेलही चांगलं आपलं गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्येच आपल्याला हे कारल्याचे आता जे काप केलेले आहेत तर ते आपल्याला घालून घ्यायचे आहेत. गॅस मोठाच ठेवायचा आहे, जर बारीक केला तर सर्व मसाला कढईला चिकटतो, त्यामुळं गॅस हा मोठाच ठेवायचा आणि नंतरच आपल्याला हे वेफर्स किंवा कारल्याचे काप तळून घ्यायचे आहेत. तर इथं गॅस मोठाच आहे आणि आपल्याला हे थोडंसं भाजल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर कढईला तर अजिबात चिकटलेलं नाही, खूप छान मसाला अगदी कारल्याला व्यवस्थित लागलेला आहे.
तर तुम्ही अशी कारल्याची रेसिपी कधी बनवली आहे का? बनवली असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. नसेल बनवलं तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील आणि मुलंसुद्धा म्हणजे सर्वजणच आपल्या घरातील आवडीने खातील. तर एवढे छान क्रिस्पी वेफर्स होतात कारल्याचे आणि जेवताना जर तोंडी लावायला घेतले तरी तर मस्त टेस्ट खूपच छान येते याची. तर अशा प्रकारे सर्व कारल्याचे काप आपल्याला तळून घ्यायचे आहेत. थोडे थोडे घालून तळून घ्यायचं, कारण कारण तेल पण जास्त आपल्याला घालायचं नाही, कारण कडवट तेल होतं थोडंसं हे, त्यामुळे थोडंसंच तेल घालून मी ह्याच्यामध्ये तळून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व कारलं हे तळून झालेलं आहे. किती छान दिसतंय बघा, दिसायलाच नजर लागेल असं कारलं आपलं तयार झालेलं आहे. इथं खूप छान मसाला कोट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कारलं नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. अशा छान छान रेसिपींसाठी sujata's diaryला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर गरम गरम कारला मी असं खायला घेतलेलं आहे. किती छान दिसतंय बघा. तर चहा झाल्यानंतर आम्ही हे कारलं तळलेलं होतं, तळून झाल्यानंतर आम्ही खायला घेतलेलं आहे. तर अशी छान रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. चला तर मग अशाच एका छानशा व्हिडिओसोबत परत एकदा आपण भेटू. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.